प्रभाग क्रमांक 16 मध्ये भाजप गटनेते गणेश बिडकर यांचा रवींद्र धंगेकर यांनी पराभव केल्याने भाजपाला धक्का बसलाय. भाजपाला स्पष्ट बहुमत मिळाल्याने पालिकेत भाजपाचे 4 स्वीकृत नगरसेवक असणार आहेत. त्यामुळे गणेश बिडकर यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून पुनर्वसन होणार का अशी चर्चा रंगताना दिसतीये.
राज्यामध्ये पार पाडलेल्या महापालिका आणि निवडणुकीमध्ये भाजपला क्रमांक 1चा पक्ष म्हणून जनतेने निवडून दिलंय. त्यामध्ये प्रामुख्याने पुणे महापालिकेत 162 जागांपैकी 98 जागांवर भाजपचे नगरसेवक निवडून आलेत. या निकालाने पुण्यातील सर्व राजकीय पक्षांना आश्चर्याचा धक्का बसलाय. मात्र अशा परिस्थितीमध्ये शहरातील प्रभाग क्रमांक 16 मध्ये काँग्रेस पुरस्कृत अपक्ष रवींद्र धंगेकर यांनी भाजप गटनेते गणेश बिडकर यांचा पराभव केलाय. गणेश बिडकर हे भाजपच्या सभागृहातील आक्रमक चेहरा म्हणून ओळखले जातात. या पराभवामुळे बिडकरांच्या पुढील वाटचालीस ब्रेक लागण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र त्यांचे महापालिकेतील सभागृहातील दरवाजे उघडण्याची शक्यता असून भाजपचे 98 नगरसेवक निवडून आल्याने महापालिका नियमानुसार 30 नगरसेवकामागे एक नगरसेवक स्वीकृत म्हणून सभागृहात जाऊ शकतो. 4 जण स्वीकृत म्हणून निवडून जाणार आहेत. यामुळे गणेश बिडकर यांचे स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड होण्याची दाट शक्यता आहे. मात्र सध्या तरी बिडकर यांचे पुनर्वसन होणार की नाही ही फक्त चर्चा असल्याने येत्या काही दिवसात चित्र स्पष्ट होईल. Sharp news, Pune.